आज काल जे रिलायन्सचे प्रमुख आहेत मुकेश अंबानी, त्यांच्याकडनं एक विधान करण्यात आलेलं आहे की रिलायन्स ही गुजराती कंपनी आहे, गुजराती होती, आहे आणि राहील. कशा प्रकारे बघताय?
ना आम्हाला असं वाटलेलं की रिलायन्सची कंपनी इंडियन कंपनी आहे, भारतीय कंपनी आहे, पण त्यांनी काल स्पष्ट केलं गुजराती कंपनी आहे आणि ते असंही म्हणाले की माझी कर्मभूमी गुजरात आहे. मग महाराष्ट्रात तुम्ही आलात कशाला? इथे जमिनी आमच्या मराठी माणसांनी दिलेल्या आहेत तुमची कंपनी उभारण्यासाठी, आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी गुजरातची आहे, सगळा बोऱ्याबिस्तारा गुंडाळा, तुमचं अँटेलिया पण गुंडाळा आणि गुजरातला जाऊन बसा. महाराष्ट्रात तुमचं काम काय? मराठी माणसांनी यापुढे विचार केला पाहिजे कुठलंही रिलायन्सचा प्रोडक्ट घेताना की आपण हे भारतीय कंपनीकडनं नाही घेत आहोत, आपण हे गुजराती कंपनीकडनं घेत आहोत. आणि यांचा जर उद्देश फक्त गुजरातचा विकास करण्याचा असेल तर महाराष्ट्रात तुम्ही काय करताय हा आमचा प्रश्न आहे. ये तो होना ही था. अजून काय सांगा
पण वारंवार म्हणजे कालचा मुद्दा असेल किंवा मग मुकेश अंबानी जे बोलतायत, कुठंतरी मराठी माणसावर अन्याय होतोय अशा प्रकारचं
तर मला आश्चर्य हे वाटतं की सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे बाजूला उपस्थित होते त्यावेळेला, आणि त्यावेळेला हे असं म्हणाले की ही गुजरातची, निदान मोदी साहेबांनी तरी सांगायला पाहिजे होतं की बाबा तुझी कंपनी भारतीय आहे, गुजराती कंपनी नाही आहे. तर आता पंतप्रधान पण गुजरातचे आहेत का देशाचे आहेत हा पण विचार करण्याचा वेळ आहे.
पंतप्रधान पण अनेकदा वारंवार उल्लेख करताना दिसतात की गुजरात ही,
नाही, मुळात मुद्दा असा आहे, जेव्हा ह्याच गोष्टी सन्माननीय राजसाहेब म्हणतात, महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणते, मराठी भाषेबद्दल जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा आम्हाला अख्खा देश संकुचित ठरवतो की हे महाराष्ट्राबद्दल विचार करतात, हे संकुचित आहेत, हे फक्त मराठी माणसाबद्दल विचार करतात, हे संकुचित आहेत. मग मुकेश अंबानी संकुचित नाही का? जर फक्त गुजरातबद्दल विचार करत असतील नरेंद्रभाई मोदी तर ते संकुचित नाही का? हा प्रश्न आहे.
याच्या संदर्भात रिलायन्सला तुम्ही काही पत्रव्यवहार वगैरे करणार?
मला असं वाटतं ह्याच्यामध्ये मराठी माणसांनी जागरूक होण्याची गरज आहे. ज्या पद्धतीचं आक्रमण हे तुम्ही करायला लागलेलं आहात, मराठी माणसाचं महत्व कमी करण्याचा जो प्रयत्न करायला लागलेला आहात, मला असं वाटतं ह्याच्याबद्दल मराठी माणसांनी जागरूक राहिलं पाहिजे. आणि परवाचं आपण बघितलं असेल तर सन्माननीय राजसाहेबांनी पण तेच सांगितलं, शेवट जमिनी आपल्या जात आहेत, मराठी माणसाच्या जमिनी जात आहेत आणि उद्योग गुजरात्यांचे होत आहेत आणि तिथे रोजगार पण मराठी माणसाला मिळत नाहीये.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.